24 तास पाणी, बेस्ट बसमध्ये सवलत, पार्किंग, महापौर निधी, फडणवीस शिंदेंच्या मुंबईकरांसाठी 87 मोठ्या घोषणा. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज महायुतीने वचननामा जाहीर केला आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde, केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या उपस्थितीत वचननामा जाहीर करण्यात आला. महायुतीच्या या वचननाम्यात अनेक मोठ्या घोषणा देण्यात आल्या. यामध्ये बेस्ट प्रवासात महिलांना 50% सवलत तर लाडक्या बहिणींना 5 लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज देणार असल्याची घोषणा करण्यात आलेली आहे.
आज आपल्यासमोर आम्ही प्रकाशित करतो आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांनी या वचननाम्याचे सर्व हायलाइट्स आपल्यासमोर ठेवले आहेत. गेल्या काही वर्षांमध्ये मुंबईकरांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांना आम्ही केवळ हातच घातलेला नाही, तर त्या जिव्हाळ्याचे प्रश्न सुटू शकतात अशा प्रकारचा एक आत्मविश्वास हा मुंबईकरांमध्ये तयार केलेला आहे. आणि म्हणून इतर कोणीही वचननामा दिला तरी त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड आणि आमचा ट्रॅक रेकॉर्ड याच्यामध्ये असलेल्या अंतरामुळे आम्ही जो काही जाहीरनामा वचननामा देतो तो पूर्ण करू. आणि एवढंच नाही तर 5 वर्षानंतर ज्यावेळेस जनतेच्या समोर जाऊ त्यावेळी या वचननाम्यावर आधारित ॲक्शन टेकन रिपोर्ट हा आम्ही फॅक्ट शीट म्हणून मांडू की काय आम्ही केलं होतं, काय सांगितलं होतं आणि काय काय आम्ही करू शकलो हे देखील लोकांसमोर आम्ही मांडू.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.